नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीचे पडघम वाजले, निवडणुकीचे निकाल आले आणि भावनेच्या लाटेवर बसून सत्ता स्थापन झाली आणि 2 तारखेला आता शपथविधी होणार. परंतु ही जी भावनेची लाट होती ती तुम्ही आमच्या सर्वसामान्य लोकांनी निर्माण केलेली एक क्रांती होती आणि या क्रांतीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांनी जी काही परिस्थिती निर्माण केली की स्वतःच्या विकासासाठी जो आलेख निर्माण केला, आता त्याचं तारतम्य या राजकारण्यांनी डोक्यात ठेवावं आणि आपल्या आयुष्याची कल्याण करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकावं. आपल्या म्हणजे आमच्या जनतेच्या, तुमच्या नाही. परिस्थिती प्रत्येक वेळेस बदलत असते, त्या पद्धतीनं विषयही बदलत असतात आणि निवडणुकीची प्रक्रिया संपली, आता आपल्या मूळ विषयाला आपण सुरुवात करूया. ज्या पद्धतीने Dnyanradddha multi state cooperative society आणि rajasthani मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आज जो या मराठवाड्यात थैमान घातलंय ना, ज्या पद्धतीची <coughs> परिस्थिती या मराठवाड्यात निर्माण झाली ना, त्यामुळं आज सगळेजण सैरावैरा आहेत. आणि विशेष करून आजपर्यंत ज्यांचा रोल यामध्ये नव्हता, परंतु आता त्यांना वळवण्यात आलंय, म्हणजे त्यांना याच्यात खेचण्यात आलंय, ते म्हणजे या सर्व शाखेचे मॅनेजर्स. तुमचा आमचा सर्वसामान्यांचा रोष त्यांच्यावरच होता, कारण की प्रथम दर्शनी आपण त्यांनाच पाहत होतो. मात्र suresh kute यांनी आता सर्व आरोप यांच्या माथी मारण्याची चर्चा आता बाजारपेठेमध्ये जोर धरू लागली. जर सुरेश कुटेंनी अशा प्रकारचे जर स्टेटमेंट पोलीस खात्याला किंवा पोलीस यंत्रणेला दिले असतील तर खऱ्या अर्थानं suresh kute यांची उपकार मानावे लागतील की बाबा पहिल्यांदा तर पोटाला मारलंय ना, आता तू आहे त्या चुलीमध्ये पाणी मिसळ, पाणी टाक आमच्या चुल्यांमध्ये, कारण की चूल आमची कस तरी पेटली होती पण त्याच्यात आता पाणी टाकायची वेळ आली. या मॅनेजर्सनी ज्या पद्धतीच्या कारवाया यांच्या सांगण्यावरून केल्या, यांच्या चैनी मौज मजा भागवण्यासाठी लोकांची घरं, लोकांची दारं, लोकांच्या भावना ज्या पद्धतीने खेचून त्या ज्ञानराधाच्या तिजोरीत भरल्या ना, त्याचे खरे पातक ते मॅनेजर काही अंशी असतील, पण सगळ्यात जास्त जे पापाचे धनी आहेत ना, हे archana kute आणि suresh kute आणि ते chandulalBiyani.
आज बीड शाखेच्या म्हणजे जिजामाता चौकातील शाखेच्या वर डॉक्टर धूत यांनी FIR दाखल केलाय आणि तिथल्या चंदुलाल बियाणी आणि तिथले मॅनेजर आनेराव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आता खऱ्या अर्थानं चंदुलाल बियाणी हा या गोष्टीचा कर्मकरंट आहे, खरं गोष्ट आहे. पण त्या आनेरावचं बिचारायचं काय? त्या आनेरावने स्वतःची खळगी भरण्यासाठी, स्वतःचे कुटुंब जोपासण्यासाठी, त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी नोकरी पत्करली होती. कमिशन एजंट नव्हता. पण आज त्याचं नाव या केसमध्ये गवल्यामुळं आज परिस्थिती त्याच्यासाठी सैरावैरा झाली असेल. कारण की परिस्थिती एक तर 6-6 महिने 8-8 महिने यांनी वेतन दिलं नाही, पगार दिला नाही आणि आता अशा पद्धतीचे FIR मध्ये नाव झाल्यानंतर आता नाही ते खेटे खेटावे लागणार आहेत, वकील लावावं लागणार आहेत, प्रशासन कशा पद्धतीने आपल्यासोबत वागेल ह्याचीही कसल्या पद्धतीची जाणीव नाही आणि पुन्हा कुटुंब उघड्यावर पडणार आहे. म्हणजे करता करविता माणूस जर एकदा जेलमध्ये गेला किंवा पोलीस डिपार्टमेंटच्या ताब्यात गेल्यानंतर त्या कुटुंबाला कोण पाहणार? अशी संभ्रमी अवस्था अनेक जणांची, आनेराव एकटा नाहीये, असे अनेक जणांची परिस्थिती झालेली आहे. आणि सुरेश कुटेंनी जेव्हा हे स्टेटमेंट दिले ना, तर आता अशा परिस्थितीत अनेक जण अडकणार आहेत. खरं म्हणतो ना की खऱ्या अर्थाने पापाचे धनी हे मल्टी स्टेट चालक म्हणजे Dnyanraddhaचे असो किंवा साईरामचे असो किंवा rajasthani चे असो किंवा त्या मासाहेब जिजाऊचे असो, या सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने आपल्या पत्रावळीवर भात करून आपले आपले मनोरंजन स्वप्न फुलवण्याचा प्रयत्न केला, चैनी केल्या, आयुष केल्या, लक्झरियस गाड्या वापरल्या. पण त्या कर्मचाऱ्यांनी ज्यांनी घाम गाळून 10 रुपये गोळा करून तुमच्या स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी तुमच्याकडे चाकऱ्या केल्यात ना, त्यांचं तुम्ही भवितव्य कशाला वाया घालवता? आणि खऱ्या अर्थानं आता या गोष्टीचा पोलिसांनी आता वेग न धरता ज्या पद्धतीनं जो माननीय न्यायाधीश जोगळेकरांनी जे काही वेटिंग वॉरंट काढलंय ना Dnyanraddhaच्या बाबतीत, त्याचं आता कार्यवाही करा. कारण की ह्याच्यात ते हाडोळे, शिंदे, पळसकर सगळे जे संचालक आहेत, ते जनरल मॅनेजर आहेत, CEO आहेत, किंवा तो दिव्यांदास शर्मा की ज्याच्या नावाने आपल्याला 8-9 महिने सुरेश कुटेंनी खेळवलं, त्यांच्या सहित यांच्यावर दोषारोप पत्र तयार झाले आणि जोगळेकर, माननीय जोगळेकर साहेबांनी यांच्यावर अटक वॉरंट इश्यू केलाय. परंतु पोलिसांनी आतापर्यंत त्याच्याबद्दल काय कारवाई केली ती पोलिसांनाच माहिती.
आज अशा परिस्थितीमध्ये समाज भरकटतोय, भरडतोय आणि याचाच रोष म्हणून राजेश भैयांना तिकडे मोठा टोला बसला. कारण की परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की सर्वसामान्य माणसाचा विचार करणार कोण? आणि या विचारामध्ये परिस्थिती सावरण्यासाठी शासनाने आता कठोर पावलं उचलली पाहिजे. नुसतं दिखाव्यासाठी कारवाया करू नका, सर्वसामान्यांना भुरळ घालण्यासारखं, डोळ्यात धूळ झोकण्यासारखे काम करू नका. आज खऱ्या अर्थाने ज्या गोष्टीची गरज या प्रशासनाला वाटली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाचा हात तिढा चांगल्या पद्धतीने सुटला पाहिजे, अशा पद्धतीचे पावलं उचलून सर्वसामान्य माणसाला न्याय द्या. कारण की या लोकांनी जे काही प्रश्न उपस्थित झालेत ना यांच्या समोर, ते खूप बिकट आहेत. त्यांनी आपले आपले सगळे स्वप्न, सगळ्या गोष्टी, सगळ्या समर्पण यांच्या पायी ठेवून आपल्याला कसं तरी आपलं बाग फुलवता येईल या दृष्टिकोनातून ठेवली होती. पण त्या सगळ्याच गोष्टीवर पाणी फिरून या सगळ्या सत्कर्मनाशांनी आज सर्वसामान्य माणसाला रस्त्यावर आणलंय आणि विशेष करून या कर्मचाऱ्यांना. आज जर खऱ्या अर्थाने Dnyanraddha आणि tirumala ऑइल्सच्या संदर्भातून जर आलेख काढला आणि या महाराष्ट्रातल्या एकूण कर्मचाऱ्यांचा जर विचार केला ना, तर 30,000 कर्मचारी रस्त्यावर आहेत. आज त्यांच्या दोन वेळेच्या जेवणाची भ्रांती आहे किंवा यांच्या नावामुळे त्यांच्या नावाला पुढच्या आयुष्याला लागलेला डब्बा आहे, त्यांना कोणी नोकरी, काम, धंदा द्यायला तयार नाही. रस्त्यावर फुटाणे विकायची वेळ आली या लोकांवर, या कर्मचाऱ्यांवर. आणि अशा परिस्थितीमध्ये ते आपलं स्वतःच उदरनिर्वाह थोडं व्यवस्थितपणे जर भागवतायत तर तेव्हा अशा कोर्टात माननीय सुरेश कुटेंकडून निघालेल्या जबाबामुळे आज त्यांना सैरा वैरा पडण्याची वेळ आली. कारण की खिशात तर काहीच नाही, वकील लावणार कुठून, प्रशासनाला तोंड देणार कुठून, आणि कुटुंबाची जी उपजीविका भागवायची परिस्थिती आलेली ती भागवणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या कर्मकरांच्या विषयांना जरा आपण विचार करून विचार केला पाहिजे, कारण की शेवटी आपण बी माणूस आहे आणि या सगळ्या गोष्टीचा करता मेला पाहिजे, करविता नाही. ज्याने करायला लावलंय ना त्याला मारा, ज्याला करायला भाग पाडलं त्याला नका. त्यामुळं सर्वसामान्य माणसाचा विचार करूनच या गोष्टीवर प्रशासनाने आता कठोर पावलं उचलून या गोष्टीचा आता पाडा पूर्णविराम, या पाड्याला पूर्णविराम लावूनच सर्वसामान्य माणसाला न्याय द्यावा. नमस्कार.